नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. वाशीतील फंटासिया बिझनेस प्रिमायसेस सोसायटीतील व्यवस्थापन समितीद्वारे केला जाणाऱ्या भ्रष्टाचाराविरोधात सहकारी संस्था सिडको उपनिबंधकाकडे गाळेधारकांनी केली तक्रार. कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या व्यवस्थापन समितीवर भ्रष्टाचारी व बेकायदेशीर कार्यपद्धतीमुळे महाराष्ट्र सहकार संस्था अधिनियम एकोणीसशे साठ कलम त्र्याऐंशीनुसार दोष निश्चित करून कलम अठ्ठ्याऐंशीनुसार आर्थिक नुकसान भरपाई वसुलीची कारवाई अंतिम टप्प्यात असून या आर्थिक नुकसानाला बेजबाबदार तसेच कमिटीस एकूण एकशे पन्नासहून अधिक विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे एजीएमपूर्वी द्यावेत, सभासदांपासून गुप्त ठेवलेले प्रकरण अजेंडावर घ्यावे अशा अनेक भ्रष्ट प्रकरणाबाबत संस्थेच्या जागृत सभासदांनी सिडकोचे सहकार संस्थेचे उपनिबंधक प्रताप पाटील यांना भेटून निवेदन दिले व चर्चा केली. व्यवस्थापन समितीने फॅन्टासिया संस्थेत करोडोचा आर्थिक घोटाळा केला, त्याची चौकशी व्हावी व अन्य सभासदांना न्याय मिळावा असे संस्थेच्या जागृत सभासदांनी प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितले.
भ्रष्टाचार इसीलिए कर रहे हैं कि हमारे पास जो कोटेशन आया है उनका एक पांच करोड़ तीन लाख का, फिर बाद में वो पांच करोड़ तिहत्तर लाख का दूसरे को देता, वो तो सत्तर लाख का भ्रष्टाचार तो सामने आ गया. और जो भ्रष्टाचार जो निकाला है वो डेप्यूटी रजिस्ट्रार सिक्स लश्कर करके उन्होंने गवर्नमेंट का जो ऑडिटर था उन्होंने निकाला है एक करोड़ बीस लाख का. तो उसकी हमने वो मांगनी किया है, मांग किया है कि वो एक लाख बीस हजार एक कमेटी के सबसे वसूल करने आते हैं. इसके लिए अट्ठासी, अट्ठासी होता, कलम अट्ठासी होता, उसके लिए हमने डेप्यूटी रजिस्ट्रार को हमने तकरार किया है. उन्होंने ऑर्डर निकाला और खांडेकर करके डेप्यूटी रजिस्ट्रार है, उनकी नेमणूक हो गई है, लेकिन उन्होंने आज तक कोई कार्रवाई की नहीं. जब तक कार्रवाई होती नहीं तब तक उन, उनसे वसूल होता नहीं. हम वसूल करते जो जिसके हाथ में जो सत्ता होती है, जो कमेटी मेंबर है, अभी उनका और इनका क्या है तो हम तो अभी रंगे हाथ तो पकड़ नहीं सकते. हम तो डॉक्यूमेंट्स के वजह से पकड़ेंगे ना हम लोग. जब कार्रवाई के लिए जब आदेश निकालते नहीं है, जब कार्रवाई होती नहीं है तो उसके लिए हम लोग क्या करेंगे?
नहीं नहीं, आपको कैसे लग रहा है कि दोनों की मिलीभगत है? आप कैसे एज्यूम कर रहे हो कि दोनों की मिली?
हाँ, कार्रवाई करते नहीं इसलिए हमको हंड्रेड परसेंट लग रहा है हमें. कार्रवाई जब होती नहीं है ना तब तो लगेगा ही ना भ्रष्टाचार.
क्या लगेगा?
उसी के वजह से करप्शन हो रहा है. जब हम लोग डॉक्यूमेंट्स मंगाते हैं और ये अब जब कार्रवाई का आदेश आदेश देने के लिए हमको मंत्रालय प्रधान सचिव सहकार विभाग में करना पड़ता है, तो ये कार्रवाई करते नहीं, इसीलिए हम प्रधान सचिव मंत्रालय में हम लोग जाते हैं ना कार्रवाई करने के लिए. जब उधर से जब आदेश आता है तब ये आगे चलते हैं. और हम लोग जब कमेटी मेंबर के पास जाते हैं तो हमारा तुम आप कुछ बिगाड़ नहीं सकते.
कोऑपरेटिव डिपार्टमेंट हमारे हाथ में, ऐसे खुला बोलता है, वैसा मैंने लेटर में भी लिखा है, आज जो दिया है उसी में। और ये दो हज़ार तीन में कार्रवाई के लिए उन्होंने लेटर लिखा, आज तक अभी तक उनकी कार्रवाई हुई नहीं है। तो हम लोग क्या समझेंगे अभी आप बताओ। इसलिए हम लोग सब सभासद, सब जब जो हम सभासद है, उनको हमारा हक का शेयर सर्टिफिकेट भी नहीं दिया अभी तक। दस साल हो गए हम लोग ओनर है, हमारा हक का शेयर सर्टिफिकेट।
ही जी प्रेझेंट एम सी आहे, आता मा- मागच्या वेळेला जे फर्स्ट इलेक्शन झालं ते दोन हजार अठरा मध्ये झालं होतं, पण दोन हजार सतरा मध्येच त्यांनी टेंडरिंग व्ही आर एफ जे एसी म्हणतात ते व्ही आर एफचं टेंडर त्यांनी दोन हजार सतरा मध्येच काढून ठेवलंय. म्हणजे ह्याचं प्लॅनिंग त्यांचं आधीपासून होतं की कसं सोसायटीमध्ये पॉवर घ्यायचा आणि सांगायचं की ब्लू स्टार कंपनीला दिलंय. एकदा पण कन्सल्टंटला मिटिंगला आलं नाही, आम्हाला कुठलंही ट्रान्सपरन्सी नाही, नुसतं आमच्याकडनं पैसे घेतले. आता सहा वर्ष झाली, लोकांचे पैसे आहे त्यांच्याकडे, अजून व्ही आर एफ दिलेलं नाहीये. आम्ही म्हणतो व्ही आर एफ नाही दिलं तर पैसे तर वापस करा आणि जेव्हा प्रोडक्ट द्याल तेव्हा पैसे द्या, पण ते पण नाहीये. आणि आता म्हणे ज्यांनी पैसे नाही दिले त्यांना डबल, म्हणजे ह्याचं काय, ते जे बोलतात तेच फायनल. आपल्याला काय किती खर्च काय नाही. म्हणजे पा- सहा वर्षापूर्वी ज्यांनी sixty five sixty eight thousand दिले, आता ते सव्वा लाख रुपये देतील. हे काय फिश मार्केट आहे का? कोण कोण काय पण रेट सांगायची. प्रत्येक कुठला खर्च कुठे जातो ते तुम्ही तुम्ही सांगा ना बराबर. इथं पूर्ण भ्रष्टाचार दिसतो मला. एम सी मेंबर्सच्या ओनर्सच्या साठी काहीच करत नाही, फक्त ते स्वतःसाठी करतात. आम्ही आमचे पैसे गुंतवले, आम्हाला एप्रिसिएशन नाही आहे. जेव्हा तिथं काम चालू पण नव्हतं त्यावेळेला आम्ही बुकिंग केलंय, तेव्हा आणि आताच्या फरकमध्ये आम्हाला काही इम्प्रुव्हमेंट दिसत नाही. आणि आमचं प्रॉपर्टी स्टेशनच्या एकदम समोर, नुसतं दोन मिनिटाच्या अंतरात आहे. किती व्हायला पाहिजे? आमचं प्रत्येकाचं का पन्नास लाख रुपये तरी व्हॅल्युएशन डाऊन झालेले, तेच आम्ही आणि ते सो कमर्शियल एरियामध्ये जर आम्ही वन बी एच के घेतलं असतं ते करोडांनी गेले असते. आणि आमचं आज पंचवीस, सत्तावीस, सव्वीस असे रेट सांगतायत. आम्ही पंचवीस लाख बा- पंधरा वर्षापूर्वी घेतलेलं, इन्व्हेस्ट केले होते पैसे, आम्हाला काहीच रिटर्न भेट नाही आणि आम्हाला आणि आम्हाला त्याचं रेंट पण येत नाही. आणि त्यांच्यावर आता एटी थ्री लागलेली आहे आणि आता एटी एट पण लागलं पाहिजे. Eighty eight eighty three twenty दोन हजार तेवीस मध्येच लागलेली होती आणि आता एटी एट पण ल- लगेच लागायला पाहिजे होतं, पण अजून काय आम्हाला वाटत नाही, म्हणजे कारवाई झालेली नाही आहे आणि आता व्हायला पाहिजे असं आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे. असं आम्हाला वाटतं की ऑफिसमध्ये जे छोटे मोठे अधिकारी जे काय आहे त्यांना सहयोग करून हे टाळतात किंवा त्यांना सपोर्ट करतात. कारण आम्ही किती पण ओपोज केलं, ग्रुपमध्ये विचारलं, ते आम्हाला पब्लिकमध्ये मूर्ख म्हणणार आणि तुम्ही बिल्डरची माणसं म्हणणार, आम्हाला इन्सल्ट करणार, ताकी आमच्या आम्ही नेक्स्ट टाइम काही विचारावं नव्हे.
आणि आम्हाला प्रश्नाचं उत्तर काही भेटणार नाही, उलट आम्हालाच प्रश्न करतात, हो नुसतं तुम्हालाच माहित आहे आणि कोणालाच माहित नाही. अरे आम्ही काय प्रश्न, आमचा हक्क आहे, आम्ही आम्हा- आमच्या हक्कासाठी लढतो. आम्ही काय विचारणार त्याचा जबाब द्या ना, उलट आम्हालाच प्रश्न विचारणार आणि कुठलंही समाधान आम्हाला भेटत नाहीये. आणि आमचं प्र- हेच आहे की एटी एट लवकर यावं, आम्हाला सगळं ट्रान्सपरन्सी पाहिजे. आमचे पैसे आम्ही घातले, आम्हाला ट्रान्सपरी पाहिजे आणि आमचं व्हॅल्युएशन पाहिजे आणि आमच्या बरोबर सगळं सहाशे लोकांना फायदा व्हायला पाहिजे.
सर, भ्रष्टाचार हंड्रेड पर्सेंट आहे. आम्ही हे तेव्हापासून ओरडून सांगतोय की सगळीकडे भ्रष्टाचार चाललाय, सगळीकडे आमच्या समोर पॅकेट दिले जात होते, पण आमची दखल कोणीही घेत नाही. एफ आय आर झाली पाहिजे होती, डी रजिस्ट्रेशन एवढं ओरडून सांगतायत ते लोक की डी रजिस्ट्रेशन केली, खोटारडा एक नंबर, की उगाच आरोप करतायत. मग त्यांनी बिल्डरकडनं पेपर घेऊन त्या पेपरांची पूर्तता का केली नाही? रजिस्ट्रारने त्याच्यावर त्यांच्यावर एफ आय आर का केली नाही? ऍडमिनिस्ट्रेटर बसला होता, ऍडमिनिस्ट्रेटर तीन वेळा येऊन गेला पोलिसांसकट, मग ऍडमिनिस्ट्रेशनला का ताबा का दिला नाही? चौकशीचे अधिकार आले होते, त्यांच्या विरुद्ध चौकशी का झाली नाही? का डॉक्युमेंट दप्तर त्यांना दिलं गेलं नाही? हे सगळे आमचे ओनर्सचे प्रश्न आहेत. जर ह्याची पूर्तता झाली नाही, ह्याचा आम्हाला नियम नियमात उत्तर मिळालं नाही आणि आमच्या या प्रश्नांची, आमच्या सगळ्या गोष्टीची दखल घेतली गेली नाही, तर याच्या लवकरात लवकर येत्या पंधरा दिवसात जी काही मुदत असते ती आम्हाला गव्हर्नमेंट, आता हे जे मला उत्तर दिले त्याच्यामध्ये एक शब्द आहे मुकादम, ह्या सरकारी दप्तरी ह्याचा अर्थ काय मला माहित नाही, तरी पण तिथे प्रश्न मी विचारला होता, माझी क्वेरी होती की प्रमिला म्हात्रे मुकादम, कारण नंतर ह्याच्यावर सुद्धा परत रिक्वेश्चन होऊ शकतो, यांचा कुठल्याही अर्थाने हे लिहू शकतात आणि त्याच्यासाठी म्हणून आमच्या ह्या गोष्टींवर लवकरात लवकर निर्णय देऊन आमचा ह्या फंटासियाचा क्वेश्चन आणि जे आता इलेक्शन झाले परत तीच कमिटी एक एक मताने निवडून आलेली आहेत, तर त्या मेहरबानी करून त्या कमिटीला रजिस्टरनी आदेश द्यावे की प्रॉपर कारभार करा. एवढं त्यांना फक्त हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत की डे टू डे वर्क करायचं आहे, फक्त डे टू डे वर्क, झाडू पोछा सिक्युरिटी बस, पण तरी पण लाखो रुपयाचे टेंडर एजीएम मधून पास केले जात आहेत. आताच्या एजीएम ला अठरा मुद्द्यांचा अजेंडा आहे, अठरा मुद्दे होईपर्यंत एजीएम ला बारा तास लागतील, अशी कुठली एजीएम चालते का? दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये डिस्कस करूया, डिस्कस करूया, डिस्कस करूया, पण हे जर मुद्दे आम्हाला आधी माहीतच नाहीये, जर आम्ही त्याचा स्टडी केलेला नाहीये तर डिस्कशन होणार कशावर? तिथे नुसते हात यस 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 करायला भाडे टट्टू आणले जातात भाड्यावरची लोक, आम्हाला जमणार नाही. मला न सहनिबंधकाला आणि रजिस्ट्रारला ही रिक्वेस्ट आहे की होणारी एजीएम एकोणतीस सप्टेंबरला जी आहे तेव्हा तुमच्या अध्यक्षते तुमच्या अध्यक्षतेखाली किंवा तुमच्या अंडर ती एजीएम घेतली जावी आणि आमच्या प्रश्नांची आम्हाला समाधानीय उत्तरं मिळावीत. आणि आमचे हे सगळे एटी थ्री एटी एट जे आरोप लागलेले आहेत, तीन तीन एफ आय आर आहेत, यांच्यावर ज्या केसेस आहेत त्या सगळ्या पर्सनल झालेल्या आहेत, कुठल्याही सोसायटीच्या अंडर झालेल्या नाहीयेत, पण सगळा आम्ही भरलेला पैसा आहे मेंटेनन्स वगैरे वगैरेच्या ह्याच्यात, तो त्यांनी वापरत आहेत वकिलाची फी म्हणून. दुसरी गोष्ट, सर्वसाधारण लोक जे बिझनेस पार्क आहे ते तिथे बिझनेस करतायत त्यांना दहा दहा अठरा अठरा लाख रुपये पेनल्टी लावलेली आहे आणि आता त्यांना अशा धमक्या मिळत आहेत की ती पेनल्टीचा जो अमाऊंट आहे ती आम्ही मेंटेनन्स मध्ये ऍड करणार. हे कुठल्या ठरावात पास केलेलं आहे? हा सगळा मनमानी कारभार चाललेला आहे. हे आम्हाला कुठेही मान्य नाही, मंजूर नाही. तर रजिस्ट्रारनी आम्हाला सह सहकार्य करूनच लवकरात लवकर आम्हाला ह्याची दखल घेऊन आम्हाला निर्णय द्यावा. आमची फंटासिया ह्या चोरांपासून आझाद करा.
करोनाचा घोटाळा झाला म्हणून इकडे आला, तर त्या घोटाळ्याबद्दल तुम्ही काय स्पष्ट कराल का की कशा प्रकारचा घोटाळा झाला आणि कुठे घोटाळा झाला?
या ठिकाणी घोटाळा असा झाला की आता एक साधं उदाहरण म्हणायचं झालं तर त्या ठिकाणी पूर्वी चाळीस मीटर होते, त्या चाळीस मीटर पैकी चोवीसच मीटर शिल्लक राहिले, म्हणजे बाकीचे प- याचा पैसा जातो कुठे? किंवा व्ही आर एफ आहे तो त्याचा पैसा घेतलाय परंतु अजूनपर्यंत लावलेला नाही. बिल्डिंगची अवस्था बघताना आपल्याला लक्षात येईल, पैसे आम्ही मेंटेनन्स दर महिन्याचं द- आणि बरोबर मेंटेनन्स देतो, मग तो पैसा मेंटेनन्ससाठी तुम्ही का वापरत नाही? तो जातो कुठे पैसा? या स- याचं उत्तर आम्हाला पाहिजे.
नाही, मध्यंतरी ऍडमिनिस्ट्रेटर आला होता, त्याला यांनी चार्ज दिला नाही, तर त्याच्याबद्दल तुमच्याकडून सभासदांकडून किंवा यांच्यावरती काय एफ आय आर नोंदवला गेला का?
एफ आर आय नोंदवला गेला याचा आणखीन डिटेलमध्ये मा- सोनल मेहरोळे, मी डेप्युटी कंट्रोलर म्हणून रिटायर झाल्यानंतर माझे रिटायरमेंटचे पैसे होते, त्या पैशाचा विनियोग करण्यासाठी मी अ, फंटासियामध्ये शॉप घेतलं. त्यावेळेला असं वाटत होतं की त्या मिळणाऱ्या पैशामधून आम्ही पेन्शन आमची होऊ शकेल या उद्देशाने आम्ही त्या ठिकाणी पैसा गुंतवला होता. परंतु आता ब- बघता असं लक्षात येत आहे की जे पैसे गुंतवले होते ते पाण्यात गेल्यासारखे वाटतात, कारण पु- जो आम्हाला भाडं पाहिजे असतं, आवश्यक आहे, तेवढं भाडं मिळत नाही आणि विकायला गेलो तर किंमतही खूप कमी येते. आपण बघितलं असेल की फंटासियाचा काय अ, कशा प- पद्धतीने विध्वंस झालेला आहे. अगदी म्हणजे त्या ठिकाणी ए सी नाही आहे, खूप गरम असा हवा हवा येत असते, कोणी त्या ठिकाणी न- खरेदी करायला किंवा भाड्याने राहायला कोणी तयार नसतं, कारण तिकडची परिस्थिती ब- बघितली असता, बिल्डिंगची अवस्था बघितली आपण तर लक्षात येईल की त्या ठिकाणी किती दुर दुर- दुरावस्था झालेली आहे. एवढा रेल्वे स्टेशनच्या जवळ असून सुद्धा या ठिकाणी अ, जे अ, आपल्याला रेंट मिळणं आवश्यक आहे ते रेंट मिळत नाहीये. म्हणजे जर एखाद्या आणखीन चांगली बिल्डिंग झाली असती तर त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला चांगला रेंट मिळाला असता, परंतु त्या ह्या जे एम सी आहेत या लोकांनी जे अ, आतापर्यंत जी दुरावस्था केली, ए सी नाही आहे, पैसे खातात, या परिस्थितीला आपल्याला सामोरं जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी मोर्चा घेऊन आलो होतो आणि त्याचा अ, या ठिकाणी थोडाफार प्रमाणामध्ये आम्हाला विश्वास आलेला आहे की आम्ही पुढे काहीतरी क- अ, चांगला फायदा आम्हाला होईल. आता होईल की नाही हे आपण अ, पुढच्या मा- त्यांच्या परिस्थितीवरून कळेलच. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.